आजची रेसिपी सिंपल आहे, टेस्टी आहे आणि वेगळ्या पद्धतीची आहे. हा पकोडा नाही आहे, नेहमीच्या पकोड्यापेक्षा हा वेगळा पकोडा आहे. आता मी किचनमध्ये आली. किचनमध्ये आल्यानंतर रोजच नाश्ता करावा लागते. नाश्ता काय करायचा, मुलांना कसा चटपटी नाश्ता पाहिजे, उन्हाळ्याचे दिवस आहे. आणि इथे मी ब्रेड घेतलेली आहे, साधीच ब्रेड घेतलेली आहे आणि त्याच्यापासून मी तुम्हाला चटपटीत असा सुंदर असा नाश्ता करून दाखवणार आहे. आज मी तुम्हाला खरं तर कांदा पकोडा करून देणार आहे. कांदा ब्रेड पकोडा. कांदा ब्रेड पकोडा कशा प्रकारे करायचा, चला पटकन रेसिपीला सुरुवात करू आणि तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. आता इथे कांदे घेतलेले आहे, 3 कांदे घेतले मी आणि 3 कांदे आपल्याला कसे त्याची साल काढून घ्यायची आहे आणि नंतर आपल्याला उभे चिरायचे आहे. इथे मात्र कांदा उभा चिरायचा, आपल्याला बारीक कांदे चिरायचे नाही. आणि आता सर्व आता तिन्ही कांदे मी असे चिरून घेतलेले आहे आणि एका बाउलमध्ये काढलेले आहे आणि त्याला आपल्या कसं मोकळ्या अशा पाकळ्या करून घ्यायच्या कांद्याच्या. आता त्यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं. आता मीठ इथे मी फक्त 1 चम्मच मिठाचा वापर केलेला आहे. मीठ तुम्ही कमी जास्त तिथे वापरू शकता. नंतर तिखट वापरलेला आहे आणि हळद टाकायची थोडीशी आणि बाकीचे सुद्धा जिन्नस आपल्याला त्यामध्ये टाकायचे आहे, जसे आपण पकोड्याला टाकतो त्याप्रमाणे. आता धने पावडर टाकायची, त्याच्यामध्ये जिऱ्याची पूड असेल तर तीसुद्धा तुम्ही त्याच्यामध्ये टाकू शकता. आणि आता त्याच्यामध्ये बेसन टाकायचं. बेसनाचं मी काही प्रमाण सांगितले नाही, पण सध्यापुरतं मी फक्त 3 चम्मच बेसन टाकलेले आहे आणि मला जर लागेल तर मी परत त्यामध्ये बेसन टाकणार आहे. आणि 1 चम्मच आपल्याला फक्त तांदळाचं पीठ वापरायचं आहे. तांदळाचं पीठ वापरल्यामुळे थोडेसे कडक येतात आणि लागतात सुद्धा खायला सुंदर, म्हणून थोडं तांदळाचं पीठ वापरायचं. आणि 1 चम्मच आपल्याला ओवा क्रश करून टाकायचा आहे. बेसनाचा पदार्थ म्हटला की ओवा आपण हमखास टाकायलाच हवा. आणि थोडं पाणी टाकूनच आपल्याला बॅटर असं भिजून घ्यायचं आहे. खूप पातळ भिजवायचं नाही, मध्यम असं बॅटर आपल्याला भिजून ठेवायचं आहे आणि लागेल तसं पाणी त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. जर तुमचं सैल झालं असेल तर तुम्ही काय करायचं, त्यामध्ये परत तुम्ही नाही का बेसन टाकू शकता. जसं आता मला गरज भासणार आहे आणि मी त्यामध्ये परत बेसन टाकणार आहे, म्हणून मी तुम्हाला पहिल्यांदा सांगितलं बेसनाचं काही इथे प्रमाण आहे नाही. आता मी सुरुवातीला 3 टाकले आणि आता 2 चम्मच टाकले, असे 5 चम्मच मी त्यामध्ये बेसन टाकलेलं आहे. आणि सगळं आपल्याला व्यवस्थित कालवून घ्यायचं आहे, पूर्ण एकजीव करून घ्यायचं आणि नंतर आपल्याला त्यामध्ये झाकण ठेवून आपल्याला थोडा वेळ मुरू द्यायचा आहे. जास्त वेळ नाही, फक्त 5 मिनिटाची आपल्याला रेस्ट करायची आहे. आता ब्रेड घेतलेले आहे, जे आपले साधे ब्रेड असतात ना तेच ब्रेड घेतले. आता इथे मी 4 ब्रेड घेणार आहे आणि वरची ब्रेड ही वेगळी असते म्हणून त्याला मी बाजूला काढून ठेवलेली आहे.
आता ब्रेड पकोड्याचे कोणतेही म्हणा ब्रेडचे पदार्थ हे मुलांना हमखास आवडतात आणि आपण ब्रेडचे पकोडे तर नेहमीच करतो, परंतु आज मी तुम्हाला कांदा पकोडा करून दाखवणार आहे. मग काय करायचं, जे आपण सारण तयार केलं होतं ना कांद्याचं, ते आपल्याला ब्रेडवर लावायचं आहे, पूर्ण लावायचं आणि चांगलं असं चिपकून द्यायचं आहे. वरून लावून घ्यायचं आणि वरून लावल्यानंतर मग काय करायचं, खालच्या बाजूने सुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने लावायचं आहे बघा. आणि हे पकोडे अतिशय सुंदर लागतात खायला, 2 in 1. जसं आपण भजे खातो ना, कांद्याचे भजे खातो ना, त्याचप्रमाणे हे सुद्धा पकोडे अतिशय सुंदर लागतात. आणि दोन्ही साईडनी चांगलं दाबून घ्यायचं आणि एका साईडला काय करायचं, आपल्याला तेल गरम करायला ठेवायचं. चांगलं कडकडीत गरम झालं की नंतर त्यामध्ये आपल्याला हा कांदा पकोडा सोडून द्यायचा. आता एक साईडने होऊ द्यायचं आणि नंतर दुसऱ्या बाजूने आपल्याला पलटून द्यायचं. दोन्ही साईड आपल्याला चांगल्या होऊ द्यायच्या आणि तेव्हाच आपल्याला तो ब्रेड पकोडा काढून घ्यायचा आहे. ब्रेड पकोडा वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. कधी आपण आलूची भाजी मधामध्ये स्टफिंग भरून तो सुद्धा ब्रेड पकोडा करतो किंवा आपण नुसत्या बेसनामध्ये बुडूनसुद्धा ब्रेड पकोडा करतो. परंतु हे ब्रेड पकोडे मी जेव्हा घरी केले ना, खरंच आमच्याकडे सगळ्यांना आवडले आणि अतिशय सुंदर आणि छान होतात आणि लागतातसुद्धा तेवढेच सुंदर लागतात. मात्र याला ना कांदे थोडेसे जास्त लागतात, कारण आपल्याला वरून आणि खालून दोन्ही साईडने आपल्याला कांद्याचं ते लावायचं राहते बॅटर, म्हणून त्याच्यासाठी कांदे थोडे जास्त लागतात. आणि तुम्ही नक्की ही रेसिपी एक वेळा ट्राय करून बघा. मी तुम्हाला अजून एक वेळा सांगत आहे का ही रेसिपी ट्राय करा आणि नक्की तुम्ही करा हे पकोडा. त्यातून मी तुम्हाला कापून दाखवत आहे, बघा कसा दिसतो हा आतमधूनही सुद्धा अशा प्रकारे हा पकोडा दिसतो. आणि तुम्ही ना हा नुसतेसुद्धा खायला चांगले लागतात किंवा आपण टमाटर सॉससोबत अतिशय सुंदर लागतात, मुलांना तर हमखास आवडेल. ट्राय करा. कशी वाटली रेसिपी मला कळवा आणि जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही शेअरसुद्धा करू शकता आणि इतरांनासुद्धा शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला?
आजची रेसिपी अतिशय सिंपल पद्धतीने केली आहे. ब्रेड पकोडा आपण नेहमीच खातो, पण हा कांदा पकोडा केलेला आहे. अतिशय सुंदर आणि छान लागते खायला. नक्की तुम्ही करून बघा. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा, आनंदी राहा. धन्यवाद. एक नंबर टेस्ट झाली आहे.
चला आता आम्ही सर्वजण मिळून हा पकोडा खाणार आहोत.